आई काय करताय?
ही बटाटो चिरत्या, ती डोळं बघून चिरायचं असते.
हम्म.
ही लाग लावायचं आहे बटाटो. मग ही असं डोळं अजिबात फुटला नाही पाहिजे असा बटाटा चिरायचा आणि मग ही असा पुरायचा.
हम्म.
मग ही कोंब आहे का नाही वर आलं की ती फुटून येतंय परत.
आई आपण पहिला असा आलू नाही, पहिला आपण असा कोंबच लावलेला.
कोंब लावल्याला ती येते तर परत एखादा जळतोय बी र. ह्या बघ, ह्याला आता ही एक कोंब आहे एका फुडीला, तर ही येते फोड लय, पण फुडी बारीक करायच्या नाही त्या.
हम्म बारीक.
आणि ज्याला कोंब नाही ती असं बाजूला काढलंय हे कालवणासाठी. ही पाण्यात टाक नाहीतर काळं पडल.
मग ही वाला ही वाल्याला येणार का?
ही हा येतंय की ती ती उगवायलाच लागलंय आता. खाली ला लावलं असं भुईत पुरलं, पाणी भेटलं की ती उगतंय परत.
आणि पाणी भेटलं की ते उगतंय.
जादा उगणार का कमी उग एकाला?
जादा येतंय की एकाला मस्त येते ती, एक ताटभर एकाला, एका एका झाडाला एवढी एवढी किलो दीड किलो येते ती एका एका झाडाला.
एकाला किती येतंय? मला आलू लय आवडते ती.
हम्म.
तुम्हाला?
मला पण आवडते ती की.
आलूचं मला सुक्क झोल वगैरे लय आवडतं.
हे ह्यातलं आता लय डोळं वर आहेत, तर ह्याच्यात आता कापताना फुटतेलं म्हणून मी आता ही ह्याला कापत नाही, ह्याला असंच लावायचं. ह्याला किती एक दोन तीन डोळ आहेत, तर ती अशी मधनं अशी फोड करायची, म्हणजे ही डोळं साबूत राहिलं की ही परत उगवून येते. हे बघ, ही अशी फोडी करायची आणि ही जमिनीत असं भुंड्यावर असं पुरायचं, म्हणजे बटाटो उगवून येते ती. मग त्याला खाली बटाटो लागते ती, असं असतं या.
हे पण ही वाला ही वाला.
म्हणून बटाटा कसा चिरायचा ते कळला पाहिजे. ते डोळं बाद करायचं नाही डोळ्याचं.
आय आय
गेल्या वेळेस लावलेलं आणि क ती
हां,
धरा खावा खेकडा भजी
नितीश का खेकडा भजीला आणलेला का? खेकडा भजी योगा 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 हे छान खेकडा भजी.
खावा. आज जाऊन दाखवू जा की कसं बनव.
ही आमच्या लेकानं आता खेकडा भजी केली आता. याला खेकडा भजी करून बघायचं होतं, तर बरोबर सक्सेस झाली आता ही. आली आता त्याला बनवायला.
आणि एकदम भारी हाय ना.
हम्म. एकदम मस्त झाले, चांगलं झाले. असं डोळा चुकवून असं चिरायचं.
पप्पा लय शिजवू नका, जरा कमी शिजवा. हे नाही
नाही शिजलेत बरोबर, करकरीत लागते तर असंच लाग लागत असते तर.
टोचा लागला.
ते टोचत नसतं, ते कुरकुरीत पाहिजे नसतं.
तू शिकवू नकोस मला.
खेकडा भजी कुरकुरीत असते
नाही मला लय कुठं मग झालं.
आणि कुरकुरी केलंय ते.
झालं आता एवढं ही एक वाकूर लावायचं.
हाय केला.
त्याच्यातनं काप घातला तर सोळा बारा दोन्ही आला पाहिजे.
आता ह्याला आता आपण ह्याला पाटीतनं भरून.
तर आता ह्याला पाटीत भरून घेऊन जायचं आणि बुंद्यात पुरून यायचं.
आता
संध्याकाळी रात्रीचं लाईट आहे नऊ वाजता, तेव्हा मोटर चालू करून पाणी पाजायचं ह्या वाकोड्याला.
हम्म.
आणि परत गोड गोड टेस्टी टेस्टी बटाटे खायचे हाय ना.
मग आता कोरड्या ह्याच्यातच आता पुरून घ्यायचं,
परत उगल्यावर परत उगल्यावर.
वाळलेल्याच ह्याच्यातच.